सदलगा शहरातील सेवाभावी संस्थांच्या वतीने कर्नाटक राज्यात प्रथम आलेल्या व सदलगा शहर परिसरात गुणवत्ता यादीत आलेल्या सर्व दहावी व बारावी विद्यार्थ्यांचा जाहीर नागरी सत्कार सदलगा शहरातील सेवाभावी संस्था डॉक्टर ए पी जे अब्दुल कलाम युवा समाजसेवा संघ आर के फाउंडेशन सदलगा आणि बिट बाईट कॉम्प्युटर प्रशिक्षण सेवा केंद्र सदलगा यांच्या संयुक्त विद्यमाने आज सदलगा शहरातील शासकीय माध्यमिक प्रशालेच्या सभागृहात कर्नाटक राज्यात एस एस एल सी परीक्षेत सहाशे पंचवीसपैकी सहाशे पंचवीस गुण घेऊन राज्यात प्रथम क्रमांक मिळवलेल्या अंकिता कुन्नूर आणि सदलगा शहर परिसरातील सर्व माध्यमिक व उच्च माध्यमिक प्रशालेत गुणवत्तेच्या यादीत असलेल्या सर्व विद्यार्थ्यांचा सत्कार कार्यक्रम संपन्न झाला सर्व गुणवंत व उपस्थित विद्यार्थी पालक प्रतिष्ठित नागरिक व सर्व सहभागी नागरिकांचा एपीजे अब्दुल कलाम युवा सेवा संघाचे अध्यक्ष हजरुद्दीन शेखजी यांनी पुष्पगुच्छ देऊन सर्वांचे स्वागत केले त्यानंतर व्यासपीठावरील मान्यवर सदलगा शहराचे प्रभारी पोलीस उपनिरीक्षक श्रीमती गुरुबेटी एस आय सरदार संधी सुप्रसिद्ध डाटा सायंटिस्ट आफरीन जमादार आर के फाउंडेशनचे अध्यक्ष ज्येष्ठ पत्रकार अण्णासाहेब कदम बीट बाईट कॉम्प्युटरचे मॅनेजर सुनील बेळकुडे चांदसाब संदी हि हिरेश हितलमनी राजूवाली ज्येष्ठ साहित्यिक अर्जुन निडगुंदे बजंत्री तपकिरे सदानंद कमते नसरीन शेख राकेश लिंगे शौकत आउटी या मान्यवरांच्या हस्ते कर्नाटक राज्यात प्रथम आलेल्या कुमारी अंकिता कुन्नूर हिचा शॉल श्रीफळ सन्मानपत्र आणि व्यक्तिमत्व विकासाची पुस्तके देऊन जाहीर सत्कारवरील सर्व मान्यवरांच्या उपस्थितीत करण्यात आला याचवेळी सदलगा शहर परिसरातील अनेक शाळेतून गुणवत्ता यादीतून प्रथम आलेल्या सर्व विद्यार्थ्यांचा देखील या ठिकाणी सन्मानपत्र व पुष्पगुच्छ व पेन इत्यादी शालेय साहित्य देऊन सत्कार करण्यात आला या कार्यक्रमासाठी गुणवत्ता यादीत आलेल्या सदलगा परिसरातील सदलगा हायस्कूल सदलगा सदलगा शासकीय माध्यमिक विद्यालय सदलगा डॉक्टर मौलाना अब्दुल कलाम आझाद स्कूल मौ सदलगाव कुंद कुंद माध्यमिक प्रशाला सदलगा शासकीय उर्दू माध्यमिक शाळा सदलगा मुरारजी देसाई निवासी माध्यमिक प्रशाला सदलगा शासकीय उच्च माध्यमिक शाळा सदलगा सी बी एस ई माध्यमिक व उच्च माध्यमिक प्रशाला सदलगा इत्यादी शा प्रशालेतून किमान पन्नास ते साठ गुणवंत विद्यार्थी विद्यार्थिनी या सत्कार समारंभाला उपस्थित होते या कार्यक्रमात सदलगा नेज भोज मलिकवाड जनवाड बोरगाव या भागातील विद्यार्थी व पालक बहुसंख्येने उपस्थित होते या सत्कार सोहळ्याच्या कार्यक्रमाप्रसंगी पूजा माळगे मयुरी सुतार पूजा माळगे फिरोज अफराज सुनील पाटील बोरगाव येथील सामाजिक कार्यकर्ते तुषार कांबळे पत्रकार सुधीर कुंभोजकर अशोक दुर्गमर्गे महावीर चिंचणी संजय अवघडी आदित्य कांबळे इत्यादींसह अनेक विद्यार्थी विद्यार्थिनी पालक नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते सदलगा शहर प्रतिनिधी अण्णासाहेब कदम